धनंजय मुंडे यांची पाठराखण करताना नामदेव शास्त्रींनी जी भूमिका मांडली त्यात त्यांनी एक असं वक्तव्य केलंय ज्यावरून ते सध्या सोशल मीडियावर प्रचंड ट्रोल होत आहेत. संतोष देशमुखांची हत्या करणाऱ्या मारेकऱ्यांची मानसिकता तशी का झाली याविषयी महंत जे बोलले त्यावरून ते आता वादात सापडले आहेत. संतोष देशमुखांच्या हत्येच्या आधीच्या ज्या व्हिडिओवरून Namdev Shastri बोलले तो व्हिडीओ तर पाहूच, पण नामदेव शास्त्रींचं म्हणणं त्यांच्या शब्दात जाणून घेऊ आणि त्यानंतर जरांगेंचं यावर काय मत आहे, जितेंद्र आव्हाड, अंजली दमानिया यांनी यावर काय प्रतिक्रिया दिली ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओत पाहायला मिळेल. नामदेव शास्त्रींचं वक्तव्य त्या व्हिडिओला अनुसरून आहे जो संतोष देशमुख यांची हत्या करण्याच्या अगोदर व्हायरल झाला होता.
दोन भाग आहेत त्याचे, जे गुन्हेगार असतील त्याचा शोध चालू आहे. मला अजूनही मीडियाला एक विचारावंसं वाटतं की ज्या लोकांनी हे प्रकरण केलं, निगरून हत्या केली, त्यांची मानसिकता का बिघडली ही मीडियाने का नाही दाखवलं? कारण की अगोदर त्यांना जी मारहाण झालेली आहे ते पण दखल घेण्याजोगी आहे असं मला वाटतं. आणि तो त्यांच्या गावातला बैठकीतला विषय आहे, त्याला सेन्सिटिव्ह विषयाला राजकीय हवा देऊन सामाजिक सलोखा बिघडला असं मला वाटतं यातून.
सुदर्शन घुले मस्साजोग गावच्या आधी 1 किलोमीटरवर असलेल्या अवादा कंपनीत खंडणीचे पैसे मागण्यासाठी आल्याचा त्याच्यावर आरोप होता. त्यानंतर मस्साजोगमधील तरुणांनी त्याला चोप देऊन माघारी पाठवलं. तुम्ही संतोष देशमुखांनाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करताय का, असा सवाल मनोज जरांगेंनी यानंतर केलाय.
देखील मारहाण करण्यात आली होती, त्याबद्दल मीडिया का बोलत नाही? म्हणजे आरोपींची
त्यांची मानसिकता तशी का झाली असं शब्द आहे.
कोण म्हणले?
हा, म्हणजे संतोष देशमुख यांना मारहाण करण्याची आरोपींची मानसिकता का झाली?
शास्त्री तशी का झाली?
हे महाराज
कोण म्हणले असं?
शास्त्री म्हणजे महाराज
मग तर लय मोठं दुर्दैव आहे.
ज्यांनी गुन्हा केला त्यांची मानसिकता तशी का झाली याची मीडिया दखल का घेत नाही?
म्हणजे आरोपीचं समर्थन नाही, काहीतरी गफलत असत ते.
असं ऑन कॅमेरा बोलले.
मग तर हे राज्याचं लय मोठं दुर्दैव आहे.
लय मोठं म्हणजे मी महंतावर नाही बोलू शकत, कारण शेवटी महंत महंत आहे. जर चुकीनं गेला असेल एखादा शब्द किंवा बोलण्याचा वगैरे झाला असेल, दुरुस्त करतील. म्हणजे काय, खून पाडला आणि तुम्ही हाणणाराची भावना अशी कशी झाली म्हणजे याला प्रोत्साहन देणं म्हणते गुंडगिरीला. म्हणजे राज्यात गुंडगिरी उसळली पाहिजे म्हणजे क्लिअर चित्र व्हायला लागले. जातीवाद जे बोललं जातं आपण, तर मग एक बाजू घेऊन बोलायचं आणि ज्या कुटुंबावर, ज्या संतोष भैयाच्या लेकरांवरती, आईबापांवरती जो काय अन्याय झालाय, जे चित्र विद्रूप झालंय त्या घराचं, संकटातून पडलं, उन्हात घर पडले आणि अशा टायमाला उन्हात घर ज्याचा पडलेलं असतं त्याला आसरा देण्याचं, दयामाया करण्याचं, मायेचं छत्र धरण्याचं काम संप्रदाय करतो. मग भला तो आपल्या मांडीजवळ जरी बसणारा असला तरी मुलाहिजा तिथं केला जात नाही. आणि त्याच मुशीतले तेही महाराज आहेत की कोणाचाच गुन्हेगारांचा मुलाहिजा करणार नाही. पण जर असं असेल तर ही दुर्दैवी गोष्ट आहे, ही भयंकर मोठा विषय, मग खूप मोठा विषय मग ह्यो. आणि असे शब्द उद्गार जर बाबाजींकडून गेले असतील तर ही राज्याची खूप मोठी हानी आहे, खूप मोठी हानी आहे. आणि त्यांनी असं का कृत्य करायला ते तयार झाले म्हणजे खून केलेल्याचा आनंदही की काय असा त्याचा अर्थ होतो आणि गुन्हेगारांना सोडून द्या असाही त्याचा अर्थ होतो. पण मी पुन्हा पुन्हा तिथे विश्वास बसत नाही म्हणून, कारण एक काळ आमचा सगळा परिसर जीव की प्राण मानणारा गडाला आहे. म्हणून बोलण्याच्या वगैरे एखाद्या बोलले असतील, मला तर नाहीच बोलले वाटतं, बोलले असतील तर दुरुस्त करतील.
याशिवाय अंजली दमानिया आणि जितेंद्र आव्हाड यांनीही नामदेव शास्त्रींवर टीका केली आहे. नामदेव शास्त्री महाराज यांनी धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचं समर्थन करणं अत्यंत दुर्दैवी आहे. भगवानगडासारख्या पवित्र ठिकाणावरून अशा गुन्हेगारी व्रताचं समर्थन आणि पाठराखण होणे ही समाजासाठी अत्यंत घातक गोष्ट आहे. कधीकाळी आपण भगवानगड राजकारण्यांपासून मुक्त करण्याची शपथ घेतली होती आणि आज निष्पाप लोकांचे बळी घेणाऱ्या लोकांवर खोटे गुन्हे दाखल करून त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या धनंजय मुंडे, वाल्मिक कराड टोळीचे समर्थन करताय ही मनाला न पटणारी गोष्ट आहे. शास्त्री महाराज, आपल्याबद्दल आम्हाला नितांत आदर आहे, पण आपण धनंजय मुंडे, वाल्मिक कराड टोळीची पाठराखण करणे हे भगवान बाबांच्या विचारांना तिलांजली देण्यासारखे आहे. धनंजय मुंडे, वाल्मिक कराड यांच्या गुन्हेगारी आणि राक्षसी राजकीय महत्वाकांक्षेसाठी उद्ध्वस्त केलेल्या समाजातील लोकांची यादी देतोय. त्या सर्वांना आणि धनंजय मुंडे, वाल्मिक कराड यांना भगवानगडावर समाजाची परिषद बोलवून समोरासमोर बसून चर्चा घडवून आणा, म्हणजे धनंजय मुंडे, वाल्मिक कराड हे किती मोठे संत आहेत हे संपूर्ण जगाला कळेल, असं आव्हाड म्हणाले.
Namdev Shastri यांनी केलेल्या वक्तव्याशी तुम्ही सहमत आहात का? तुमचंही मत कमेंटमध्ये जरूर लिहा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा.